आज त्यांची शोकसभा या त्यांच्या ऑफिसमध्ये निरोप समारंभ होणार होता आणि असो, हा एका संवेदनशीलतेचा विजय म्हणायचा की पराजय हे आता तुम्हीच ठरवा.
हो, पण ते ठरवताना त्यांच्याबद्दल सहानुभूती बाळगू नका. कौतुक करू नका त्यांच्या मिडल क्लास मेंटॅलिटीचं, कारण तसं करताना साहजिकच तुम्ही संवेदनशील बना. कॉमन सेन्स आहे ना सर्व कॉमन मॅनच्या कम्युनिटीतली. कॉमन मॅनची ही कम्युनिटी विचार करते माणसातील माणुसकीचा, वर्तमानपत्रातील सत्यतेचा आणि सोशल मीडियातील सभ्यतेचा. ही कम्युनिटी शोधू पाहते छोट्या छोट्या गोष्टींमधील मोठा आनंद, पण यात क्वचितच एखादा परीस गवसतो. एरवी सारं लोकहितच. अरे, सर्व येऊ लागले बहुतेक. त्यांची बायको आली, मुलं आली, सगळं ऑफिस स्टाफ पण आला. साहेब आले.
हरिनारायण देशिंगकर म्हणजे आपले लाडके खाना, अतिशय प्रामाणिक, सभ्य, कष्टाळू, कर्तव्यदक्ष अशी माणसं खरं तर लाखात एक म्हणायला हवी. त्यांचं नुकतंच दुःखद निधन झालं. आम्ही त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात सहभागी आहोत. आता आपण सर्वांनी 2 मिनिटं स्तब्ध उभे राहून देशिंगकरांना श्रद्धांजली वाहूया.
दोन अंकी कौटुंबिक नाटक एके दिवशी काय झाले. पात्र परिचय: कोना सुनील स्वामी, राधिका मेघा शिंदे, साहेब ॲडव्होकेट जवाहर कोरे, मोरे बळवंत पवार, पडघलकर ज्योती कांबळे.